Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. महाविकास आघाडी आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एक शिष्टमंडळ राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांच्या भेटीसाठी आज मंत्रालयातील सातव्या मजल्यावरती गेलं होतं. या संदर्भातील विविध मुद्दे त्यांनी पत्रकामध्ये मेन्शन केलेले आहेत, जसं की निवडणूक आयोग आणि मध्यंतरी जो कोणी निवडणूक आयोगाचा जो मतदार यादीतील जो घोळ आहे त्या दृष्टीनं ही भेट होती आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोगाकडे हे पत्र देण्यात आलेलं आहे. म्हणजे काही दिवसामध्येच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2 महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. विविध महानगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद या अनुषंगानं राज्यातील जे मतदार आहेत, नवोदित मतदार आहेत, त्यांची जी नोंदणी झालेली आहे ती नोंदणीमध्ये कोणाकोणाचे नोंदणी झालेली आहे, ज्यांची नाव वगळे आहेत ती नावे कोणाची वगळे आहेत, त्याचे कारणं काय आहेत, विविध कारणं मीमांसा ती मतदारांना कळायला हवी. या दृष्टीनं ही महाविकास आघाडी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे या संदर्भातील शिष्टमंडळ निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राज्याचे जे आहेत चोकलिंगम यांच्या भेटीसाठी गेलं आणि चोकलिंगम यांचं जे ऑफिस आहे ते मंत्रालयातील 7व्या मजल्यावरती आहे. त्या दृष्टीनं 7व्या मजल्यावरती आज वर्दळ पाहायला मिळाली होती विरोधी पक्षातील नेत्यांची. त्याच दृष्टीनं दुसरीकडे जर पाहायला गेलं तर आज मंगळवार आहे, राज्याची जी कॅबिनेट बैठक जी असते ती मंत्रालयातील 7व्या मजल्यावरती पार पडत असते. कॅबिनेट बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळातील सदस्य देखील याच मंत्रिमंडळातील मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरती सर्व सदस्य पाहायला देखील मिळाले. त्या दृष्टीनं जर आपण पाहायला गेलं तर मंत्रालयाचं जे मुख्यमंत्री सहायता कक्षाचं जे ऑफिस आहे, कार्यालय आहे, हे 7व्या मजल्यावरती आहे. मुख्यमंत्र्यांची जी ओव्हर रूम आहे ते देखील 7व्या मजल्यावरती आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे जे कार्यालय आहे ते 6व्या मजल्यावरती मुख्य कार्यालय आहेत, पण त्यांचं जे एक्सटेन्शन आहे, विस्तारित जे कार्यालय आहे ते 7व्या मजल्यावरती आहे. त्या दृष्टीनं जर पाहायला गेलं तर सत्ताधाऱ्यांचे जे मंत्री आहेत सर्व एकत्र आपल्याला पाहायला मिळालं तर 7व्या मजल्यावरती पाहायला आज मिळाले. त्या दृष्टीनं आज 7वा मजला हा वर्दळीचा मजला पाहायला मिळालं. त्या दृष्टीनं विविध घडामोडी आज 7व्या मजल्यावरती राज्यातील घडताना दिसत आहेत. त्या दृष्टीनं देखील आज जर 7वा मजला चर्चेत राहिलेला आहे. एकीकडे विरोधी पक्षातील नेते आणि एकीकडे सत्ताधारी कॅबिनेटमुळे एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. त्या दृष्टीनं आज विविध घडामोडी मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरती घडताना दिसत आहेत. आता निवडणूक आयोगाला जे विरोधी पक्षांनी परिपत्रक दिलं आहे त्या दृष्टीनं कोणती कारवाई होती या घडामोडी येणाऱ्या काळातच आपल्याला पाहायला मिळतील. बाकी तुम्ही सर्व अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी पाहत राहा Mumbai Tak.